Mithun राशी. माणूस जगतो कारण त्याला वाटतं की एक दिवस सगळं ठीक होईल, अंधारानंतर प्रकाश येईल, दुःखानंतर सुख येईल आणि वेदनांमधून मुक्ती मिळेल. पण काही राशींच्या वाट्याला असा एक टप्पा येतो जेव्हा दुःख हे स्थायी भाव वाटू लागतं. आशेचा किरण शोधताना डोळे थकतात आणि वाट पाहताना हृदय गळून जातं. Mithun राशी ही एक अशी राशी आहे जिला तिची स्वतःची बुद्धिमत्ता, गोड बोलणं, चपळता आणि आकर्षक व्यक्तिमत्व असूनही जीवनाच्या संघर्षाने खूप वेळा जमिनीवर आपटलं आहे. तिला जे पाहिजे असतं, प्रेम, स्थैर्य, विश्वास, मान सन्मान, ते सगळं मिळतं, पण कायमस्वरूपी टिकत नाही. जेव्हा वाटतं आता सगळं सुरळीत होईल, तेव्हाच काहीतरी तुटतं, निघून जातं आणि आयुष्य परत त्या शून्यतेत ढकललं जातं. Mithun राशीच्या आयुष्यातील सगळ्यात मोठं दुःख हेच आहे की तिच्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर कुठेतरी काहीतरी अधुरं राहतं. नातं अधुरं राहतं, स्वप्न अपूर्ण राहतं, वाटचाल थांबलेली असते आणि आशा सतत नजरेआड. जग तिचं हसणं बघतं, पण मनात असलेला तुटलेला आवाज कोणालाच ऐकू येत नाही. ती सगळ्यांना समजून घेते, पण तिचं कोणाच्या तरी गैरसमजाने शिकार होते. आयुष्यात अनेकदा वाटतं मी का, पण उत्तर सापडत नाही. पण आज आपण अत्यंत सखोलपणे जाणून घेणार आहोत की Mithun राशीच्या वाट्याला इतक्या वेदना का येतात, आशेचा किरण का दिसत नाही, हे सगळं कर्माचं खेळ आहे का, की परमेश्वराच्या एखाद्या गूढ योजनेचा भाग आहे? आणि सर्वात महत्त्वाचं, या अंधारातून बाहेर येण्यासाठी कोणते आत्मिक, आध्यात्मिक आणि ग्रहात्मक उपाय आहेत जे Mithun राशीच्या आयुष्यात खराखुरा प्रकाश घेऊन येतील? कारण एक गोष्ट निश्चित आहे, जर का वेदना इतक्या खोल असतील तर त्यामागे काहीतरी दिव्य कारण नक्कीच दडलेलं असेल. कारण ज्यामुळे Mithun राशीवर एवढा क्लेश, वेदना आणि मानसिक धक्का येतो. पहिलं, बुध ग्रहाची परीक्षा आणि दुष्ट योगांचा प्रभाव अत्यंत निर्णायक कारण असेल. Mithun राशीचा स्वामी ग्रह हा बुध आहे, जो बुद्धिमत्ता, वाणी, व्यवहार कौशल्य आणि विचारसरणीचा कारक आहे. पण जेव्हा हा बुध कमजोर, वक्री, नीच राशीत, शत्रू राशीत, राहू किंवा शनीच्या प्रभावात किंवा षडाष्टक स्थानात जातो, तेव्हा तो एक प्रकारची गोंधळलेली द्विधा मनस्थिती, भ्रम आणि अपयशाची मालिका तयार करतो. परिणामतः सतत चुकीचे निर्णय, नाते तुटणे, फसवले जाणे, योग्य संधी असतानाही हातातून निघून जाणे, स्वतःचीच बुद्धी भ्रमित होणे, मनात सतत विचारांचा गोंधळ आणि आत्मविश्वासाचा अभाव. बुध जेव्हा परीक्षा घेतो तेव्हा तो बाहेरून काहीच बदल दाखवत नाही, पण माणसाच्या आतून तोडायला सुरुवात करतो. Mithun राशीचे दुःखही असंच आहे. ते बाहेरून सुसाट वाटतं, पण आतून उद्ध्वस्त. दुसरं कारण आहे वक्री ग्रहांच्या फेऱ्या, मागे खेचणारी अदृश्य शक्ती. 2023 पासून ते 2025 या काळात Mithun राशीवर शनी, राहू आणि केतूच्या उलट्या म्हणजे वक्री चालींचा गंभीर परिणाम होत आहे.
वक्री ग्रह म्हणजे गतकर्म, अपूर्ण गोष्टी, पेंडिंग शिक्षा यांची फेड करणारा काळ. परिणामतः सुरू केलेल्या कामात अडथळे, पूर्वी केलेल्या चुका परत समोर येणे, चुकलेली नाती पुन्हा त्रास देणे, मनात अपराधगंड, गोंधळ. राहू केतू तर विशेषतः छायाग्रह आहेत. त्यांचा प्रभाव म्हणजे भ्रम, चुकीची दिशा, चुकीच्या लोकांवर विश्वास आणि भावनिक फसवणूक. Mithun राशीचे जातक या काळात आपण जणू काही अज्ञात शक्तींनी अडकलेले आहोत असं सतत अनुभवतात. तर तिसरे कारण आहे Mithun राशीचा द्वैत स्वभाव, मनाचे दोन दिशांना ताणले जाणे. Mithun राशीचा मूलभूत स्वभाव हा द्वैतमय आहे, म्हणजेच एकाच वेळी दोन गोष्टींमध्ये मन अडकलेलं असतं. ही वाट की ती वाट, हे नातं की ते नातं, माफ करावं की तोडून टाकावं, थांबावं की पुढे जावं. परिणामतः निर्णय क्षमता दुर्बल, सतत गोंधळलेली अवस्था, चुकीच्या क्षणी चुकीचा निर्णय, नंतर मनाला पश्चातापानं पोखरणं. यामुळे आयुष्याच्या अत्यंत महत्त्वाच्या वळणावर Mithun जातक चुकीची दिशा निवडतात आणि ते निर्णय त्यांना दीर्घकाळ दुःख देऊ शकतात. त्यांच्या आयुष्यातील संघर्षाचा एक मोठा भाग हा त्यांच्या स्वतःच्या विचारवेडेपणातूनही येतो, कारण मन स्थिर नसणं ही त्यांची सर्वात मोठी परीक्षा असते. कारण आहे पूर्वजन्मीचा अपूर्ण संकल्प व कर्मबंधन, आत्म्याच्या खोल पातळीवरील क्लेश. काही Mithun राशीच्या जातकाने पूर्वजन्मात बुद्धीचा गर्व, भावनिक खेळ किंवा अहंकार याचा वापर करून इतरांच्या मनात दुःख निर्माण केलं असतं. त्या अपूर्ण कर्मांची फळं म्हणजे या जन्मात कायम अधुरं राहिलेलं समाधान, तुटलेली नाती, अपूर्ण स्वप्न आणि हळहळ. परिणामतः खूप प्रयत्न करूनही प्रेम, विवाह न जमणं, ज्या गोष्टीसाठी झगडतात त्या अजून लांब जातात. मनात खोलवर अपराधगंड, आत्मग्लानी ही कर्मबंधनं राहू केतू, वक्री शनी, अशुभ नवांश किंवा चतुर्थ, अष्टम, द्वादश भावातील बुध यांच्या रूपात फलित होतात. पाचवं कारण आहे माणसांचा गैरफायदा. नातेवाईक, मित्र, सहकारी यांच्याकडून फसवणूक. Mithun राशीचा संवाद अतिशय प्रभावी असतो, त्यामुळे लोक त्यांच्याकडे आकर्षित होतात. पण खूपदा तेच लोक भावनिक, आर्थिक किंवा मानसिक शोषण करतात. Mithun राशीचे जातक माणसांवर पटकन विश्वास ठेवतात, पण जेव्हा सत्य उघड होतं तेव्हा ते प्रचंड भावनिक धक्का खातात. परिणामतः आपलेच लोक दगाफटका करतात. नातेवाईकांकडून फसवणूक, नात्यांमधून अपेक्षा आणि नंतर अपमान, शेवटी मानसिक थकवा, आत्मिक तुटलेपण. विशेषतः लक्षात ठेवा, Mithun राशीचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे आपली स्वतःची चंचलता आणि चुकीच्या लोकांवर विश्वास. या दोन गोष्टी Mithun राशीच्या लोकांनी नियंत्रित केलं तर नशिबाचं दार उघडायला वेळ लागणार नाही. एक दीर्घ अंधारानंतर येणाऱ्या उजेडाची आशा दिसेल. Mithun राशीच्या जीवनाची खरी शोकांतिका हीच आहे की त्यांच्या आयुष्यात संघर्ष हा नेहमी दिसत नाही. ते बाहेरून हसत असतात, सर्वांना उभं करत असतात, पण त्यांचं स्वतःचं अंतरंग ढवळून निघालेलं असतं. कधी वाणीने, कधी बुद्धीने, कधी नात्यांमध्ये दिलेलं संपूर्ण प्रेमाने त्यांनी इतरांचं आयुष्य घडवलं, पण स्वतःचं आयुष्य मात्र नेहमीच एका अर्धवट स्वप्नासारखं राहिलं. त्यांच्या दुःखाची दोन पातळी आहेत. एक बाह्य पातळी, जिथे परिस्थिती सतत त्यांच्या विरोधात खेळते, आणि एक अंतःकरणाची पातळी, जिथे त्यांच्या आत्म्यात सतत मी अपुरा आहे ही भावना खोलवर रुतून बसलेली असते. पण हे दुःख कुठून आलंय याचं उत्तर भूतकाळ देतो, पण हे दुःख संपणार कधी याचं उत्तर आपण स्वतःला देतो. आता Mithun राशीला जेव्हा हे समजेल की त्यांची बुद्धी जर आत्मशांतीसाठी वापरली गेली, त्यांचं बोलणं जर लोकांना आधार देण्यासाठी वापरलं गेलं आणि त्यांचं मन जर एकाच दिशेने चालू लागलं, तेव्हा परमेश्वरही आणि हे संपूर्ण ब्रह्मांड त्यांचं नशीब बदलण्याचा निर्णय घेतील. Mithun राशीवर आलेली ही क्लेशदायक वेळ ही शिक्षेसारखी नाही, ती एक परिपक्वतेची तपश्चर्या आहे. आयुष्यात जर एवढं सहन केलं तर त्याच सहनशीलतेतून एक असा शांत, समृद्ध आणि आत्मिक यशाचा काळ जन्म घेईल, जिथे तुम्हाला फक्त प्राप्ती नाही तर पूर्णत्व मिळेल. शेवटची एक गोष्ट लक्षात ठेवा, Mithun राशीची परीक्षा जरी कठीण असली तरी यशाची योजना ही परमेश्वर स्वतः लिहून ठेवतात. आज तुमच्यावर अंधार आहे, पण या अंधारानेच तुम्हाला उजेड किती महान असतो हे शिकवायचंय. तुम्ही जगासाठी नाही तर परमेश्वराच्या खास योजनेसाठी तयार होत आहात. सहनशीलतेचा विजय लवकरच तुमचं आयुष्य उजळवेल, कारण Mithun राशीचं दुःख फार काळ लपून राहत नाही, कारण त्यांचा काळ बदलतो आणि सूर्यासारखा तो तेजस्वी होतो.